नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात एक मोठे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, या 12 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर पहा कोणते 12 जिल्हे आहेत. मित्रांनो, या 12 जिल्ह्यामध्ये 600 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर पहा, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर या 12 जिल्ह्यामध्ये 600 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर मित्रांनो, आता पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा किती जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होईल याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये आलेल्या पुरामुळे तसेच सततचा पाऊस, अतिवृष्टी, पावसातील खंड, अवकाळी पाऊस, इतर नुकसान इत्यादी नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच नाही. या संदर्भात तात्काळ बैठका लावून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्वरित देण्याची मागणी केली आहे. या कालावधीत शेतकऱ्यांच्या नुकसानाचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली जाणार आहे. त्यानंतर या शेतकऱ्यांनाही विम्याची रक्कम वितरित केली जाईल. सध्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही, त्यामुळे त्यांच्यात कडक वातावरण निर्माण झाले आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतून सन 2024 मधील खरीप आणि रब्बी हंगामात विमा क्षेत्र बाधित झाल्याचे त्यांनी भरपाई म्हणून सुमारे 500 कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आली आहे. ही 500 कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या सोमवारी जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची KYC केली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 18,500 रुपये जमा होणार आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानासाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार? तर पहा, तर यात मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. या संदर्भात कृषी विभागाने यादी जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केली. आता ही अनुदान रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अन्य तालुक्यांना पुराचा मोठा फटका बसला होता. तसेच सांगली जिल्ह्याला सुद्धा मोठा फटका बसला आहे. या 12 जिल्ह्यात ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राज्य शासनाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे तयार करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपये देण्याचे जाहीर केले आहे. मुरुडमधील या अनुदानास 1794 शेतकरी पात्र झाले आहेत. शेतकऱ्यांना आलेल्या अनुदान वाटपासंदर्भात लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता मुरुड तलाठी कार्यालयाने पूर्ण केली आहे. आता या अनुदान खात्यावर जमा होणार आहे ही प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बँकेचे तपशील दिलेले नाहीत त्या शेतकऱ्यांनी तात्काळ तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तलाठी कार्यालयातर्फे करण्यात आले आहे.
महाराष्ट्र शासनाने 10 डिसेंबर रोजी शासन निर्णय काढला आहे. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील जून ते ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत नुकसान भरपाई मिळणार असल्याचे जाहीर केले आहे. मात्र त्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर मोठा अन्याय केल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.